बारामती तालुक्यातील सुपा परिसरातून एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. सुपे गावालगत काळखरेवाडी हद्दीतील खैरेपडळ परिसरात पंचवीस ते सत्तावीस वयोगटातील एका तरुणीची अत्यंत अमानुषपणे हत्या करण्यात आली असून तिचा मृतदेह अर्धवस्त्र अवस्थेत रस्त्याच्या कडेला आढळून आला आहे. सोमवारी पहाटे ही घटना उघडकीस आल्यानंतर परिसरात मोठी खळबळ उडाली. माहिती मिळताच सुपा पोलीस ठाण्याचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. प्राथमिक तपासात अज्ञात व्यक्तीने अज्ञात शस्त्राने अत्यंत क्रूर हल्ला करून खून केल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणाचा तपास वेगाने सुरू असून आरोपीच्या शोधासाठी विशेष पथके कार्यरत आहेत. तपासाबाबत अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी काय स्पष्ट केले आहे आणि पुढील कारवाईबाबत त्यांनी काय माहिती दिली आहे, त्यांचा अधिकृत बाईट आता पुढे पाहूया.
काळखरे वाडी गावाच्या हद्दीतील खैरेपडळ या ठिकाणी सुपा शेरेवाडीच्या रोडलगत मोकळ्या जागेमध्ये एका पंचवीस ते सत्तावीस वर्ष अंदाजे वय असलेल्या महिलेचा मृतदेह त्या ठिकाणी आढळून आलेला आहे. या संदर्भात प्राथमिकदृष्ट्या मृतदेह पाहिला असता तिला कुठल्या तरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी अज्ञात शस्त्राचा वापर करून तिच्यावर प्राणघातक हल्ला करून जीवे ठार मारल्याचं दिसून येत आहे. त्या दृष्टीने सुपा पोलीस ठाणे या ठिकाणी भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक प्रमाणे खुनाचा गुन्हा नोंद केलेला आहे. या खुनाच्या गुन्ह्याची उकल करण्यासाठी एकूण पाच टीम आम्ही तयार केलेल्या आहेत. सदर घटनास्थळी फॉरेन्सिक टीम, श्वान पथक भेट दिलेली आहे आणि पाच टीमच्या मार्फतीने C C T V footage आणि इतर काही जे दुवा आहेत त्याच्या अनुषंगाने हा गुन्हा उघड करण्याचा सध्या प्रयत्न पोलिसांचा सुरू आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी मनोज कुमार नवसरे करत आहेत.